खांजुळे वेलफेअर ट्रस्ट आणि भूमिपुत्र संघटना आयोजित सिकलसेल तपासणी शिबिरात तीन विद्यार्थी बाधित आढळले. वाडा तालुक्यात परळी आश्रमशाळा येथे सिकलसेल तपासणी शिबिरात पन्नास विद्यार्थी यांची तपासणी करण्यात आली असून तीन जण सिकलसेलनी ग्रस्त असल्याचे प्रथम दर्शनी दिसून आल्याचे वाडा तालुका आरोग्य अधिकारी शरयू तुपकर यांनी सांगितले. हे शिबिर खांजुळे वेलफेअर ट्रस्ट आणि भूमिपुत्र संघटना, मानवाधिकार मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलं होतं. सिकलसेल हा अनुवांशिक आजार आहे. या कार्यक्रमात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शरयू तुपकर, परळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर शिरीष खैरनार, पंडित पावर, खांजुळे वेलफेअर ट्रस्टचे लक्ष्मीकांत पाटील, भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी, भोळा आळशी, विजय बसवत, योगेश वाघ, मानवाधिकार मिशनचे हरबनसिंग नन्नाडे, रवीश नाचन इत्यादी मान्यवर उपस्थित होते.